निवडणूक लढवायची म्हणजे सर्वच गोष्टीची तयारी पाहिजे आणि त्याहीपेक्षा सर्वात मोठी बाब जर कुठली महत्त्वाची असेल तर ते म्हणजे त्या उमेदवाराचा आत्मविश्वास, तो महत्त्वाचा असतो. आणि तो आत्मविश्वासच एखाद्याचा डळमळला तर ते पहिल्यांदाच त्याची हार किंवा त्याच्या हारीला सुरुवात तिथून होते. पण बुलढाणा जिल्ह्याच्या खासदारांना म्हणजे प्रतापराव जाधवांना आत्मविश्वास आपल्या नि विजयाचा किती आहे हे मला तुम्हाला सांगायचं आहे. कुठल्या तरी एका वाहिनीला मी त्या त्या प्रतिनिधीशी बोलताना प्रतापराव जाधवांना वाहिनीच्या प्रतिनिधी विचारलं की तुमच्या विरोधात एवढं वातावरण आहे, तुम्ही आमदार, तिसऱ्यांदा तीन वेळा खासदार, आता चौथ्यांदा खासदारची तुम्ही तयारी आणि त्यामुळे तुमच्या विरोधात वातावरण भरपूर आहे आणि उमेदवारसुद्धा तुल्यबळ बाजूला तुमचे विरोधक आहेत, त्यामुळे असं असताना तुमच्या विजयाची शक्यता कशी वाटते? त्यावर प्रतापराव जाधवांनी अगदी सरळ सरळ उत्तर दिलं की मला माझ्या विजयाची शंभर टक्के खात्री आहे आणि गेल्या वेळेस मिळालेल्या मतापेक्षा म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे पाच साडेपाच लाख असं काही मतदान प्रतापरावांना मागच्या निवडणुकीत भेटलेलं आहे, त्यापेक्षा अडीच लाख म्हणजे जर समजा ते साडेपाच लाख असेल, सात म्हणजे नऊ लाख मतं मला पडतील असा आत्मविश्वास प्रतापराव जाधवांचा आहे. मंडळी, मी त्यांच्या त्या आत्मविश्वासाशी सहमत आहो, कारण या निवडणुकीमध्ये प्रतापराव जाधवांच्या सोबतीला जी महायुती झाली आणि या महायुतीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस जे कधी काळी प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेस जे कधी काळी शिवसेनेच्या किंवा भाजपाच्या विरोधात असायची, ती अजितदादा पवारांची राष्ट्रवादी ही सुद्धा आज प्रतापरावांच्या सोबत आहे. म्हणजे कधी काळी शिंगण्या आणि खे खेडे प्रतापराव यांच्यामध्ये वाद झाला होता आणि आता तो वाद नाही, त्यामुळे साहजिकच शिंगण्यांना भेटलेली सर्वची सर्व मतं ही सरळ सरळ प्रतापरावांच्या पारड्यात येतील किंवा प्रतापरावांचं चिन्ह ते बटन दाबतील. त्यामुळे अडीच लाख मतं हे मला माझं मताधिक्य आहे. मग त्या पत्रकारांनी हे सुद्धा विचारलं की असे टोळीचे उमेदवार उभे आहेत तोडामोडीचे, त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला एवढी खात्री कशी आहे? तर त्यांनी सांगितलं की तुम्ही निवडणुकीचे निकाल बघा.
साहजिकच आहे. आता अखिल भारतीय भारतीय जनता पक्षाचे अखिल भारतीय अध्यक्ष जे पी नड्डांची सुद्धा सभा घाटाखाली झाली. खामगावामध्ये आज उद्या मुख्यमंत्र्यांची, अजितदादांची यांचीसुद्धा सभा आहे. इतर नेत्यांच्या सुद्धा काही स्टार प्रचारकांच्या सभा प्रचारकांच्या सभा मतदारसंघामध्ये ठेवलेल्या आहेत. त्यामुळे अडीच लाख मते हे जे प्रतापराव म्हणतात हे सहज त्यांना पडू शकतात, जास्त होऊ शकतात. पण दुसरीकडे सी वोटरचा जो सर्वे आला आहे त्या सी वोटरच्या सर्वेमध्ये तर प्रतापरावांना दोन नंबर दाखवलेला आहे आणि त्याच्या खाली असलेले म्हणजे वोट आपल्या त्या बॅलेट पेपरवर असलेला जो क्रमांक आहे त्याच्या खाली मशाल आहे आणि ही मशाल आता मुकुल वासनिक आणि उद्धव ठाकरे यांनी कालपासून खामगावातल्या सभेपासून पेटवून दिली आणि ते पेटली म्हणजे धनुष्यबाण जळून जाईल अशी खात्री आणि आत्मविश्वास हा नरेंद्र खेडेकरांना आहे. सी वोटरचा सर्वेसुद्धा हा महाविकास आघाडीच्या बाजूने आहे आणि असं असताना महाविकास आघाडीने जो काही म्हणजे मुकुल वासनिकांचं जे बळ आहे काँग्रेसमधलं, उद्धव ठाकरेंची जी काही जुनी शिवसेना आहे, शिवसैनिक आहेत आणि इतर पक्ष जे सोबत आहेत मित्रपक्ष, यांचं जे बळ आहे ते जर एकत्र केलं तर खरंच सी वोटरचं वोटिंग किंवा सी वोटरचा अंदाज पटते. पण अजूनही काही सभा, एक दोन सभा अजून जेव्हा प्रतापरावांच्या प्रचारासाठी होणार आहेत त्या सभेतून जे काही मताधिक्य वाढणार आहे आणि त्यामुळेच कदाचित प्रतापरावांना हा आत्मविश्वास आलेला आहे की मी गेल्या वर्षीपेक्षा अडीच लाख मते अधिक घेईल. पाच वर्षात वाढलेलं मतदान आणि त्याच्यातून मोदींचा प्रभाव, त्यामुळे ही अडीच लाख मते, मोदींचा प्रभाव, राष्ट्रवादीचं महायुतीमध्ये येणं, या सर्व बाबी ह्या प्रतापरावांसाठी जरी पोषक असल्या तरीही त्यांच्याबद्दल असलेला रोष, भाजपाच्या चांगल्या कार्यकर्त्यामध्ये, खंबीर कार्यकर्त्यामध्ये असणारा त्यांच्याबद्दलचा विरोध आणि त्यातून ऐन वेळेवर भारतीय जनता पक्ष प्रतापरावांना थांबवते की चालवते काही सांगता येत.
कधी कधी बी टीम म्हणून रविकांत तुपकरचा सुद्धा उल्लेख होतो की देवेंद्र फडणवीस आणि रविकांत तुपकरांचे संबंध चांगले आहेत आणि या चांगल्या संबंधामुळेच कदाचित रविकांत तुपकरांचा जो झंझावात बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे त्यामुळे परिस्थिती वेळेवर जर बदलली, प्रतापरावांचा जर डामाडोल दिसला तर रविकांत तुपकरांना पुढे काढून महायुतीचा उमेदवार हा बुलढाणा जिल्ह्यातला आम्ही घेतला, आम्ही इथं फेल झालो नाही, नापास झालो नाही, हेही समीकरण काही ठिकाणी चालू आहे. कारण एकंदरीत रविकांत तुपकर यांचा झंझावात पाहिला तर तो सध्याची निवडणूक हे जरी काही अंशी सांगितलं की महाविकास आघाडी आणि युतीमध्येच आहे, तर रविकांत तुपकरसुद्धा टाळण्यासारखं व्यक्ती नाही किंवा टाळण्यासारखा उमेदवार नाही. आणि बी टीम जर असेल, म्हणजे बी टीम जर इथं रविकांत तुपकरांना म्हटलं असेल तर एक पहिली बी टीम वंचित बहुजन विकास आघाडी हा सुद्धा आहे. आज रोजी जरी प्रकाश आंबेडकर हे नरेंद्र मोदी आणि इतरांवर प्रखर प्रहार करत असले तरी खऱ्या अर्थानं त्यांचा जो उमेदवार आहे हा जे मत घेईल हे महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं मत घेईल, पर्यायाने त्याचा फायदा महायुतीच्या प्रतापरावांना होते. असं सर्व समीकरण असताना प्रतापरावांनी जे काही अडीच लाख रु अडीच लाख मतांची जे सांगितली की मला एवढं मताधिक्य अपेक्षित आहे, त्यामुळे कधीकधी माझ्यासारख्याला आहे असं वाटते. कारण काही लोकांना किंवा तुम्हाला आठवत असेल की काही लोक काजळी लावून आकडा पाहतात किंवा काजळी लावून काही ठिकाणी काही द्रव्य सोनं वगैरे आहे का ते पाहिल्या जाते. त्यामुळे कदाचित प्रतापरावांना काजळी लावल्या गेली असेल, काजळी लावली असेल आणि त्यांना असं वाटते की अडीच लाख हे माझं मताधिक्य आहे, म्हणजे मी आजच शंभर टक्के निवडून आलेलो आहोच, पण सातत्याने या मतदारसंघाचा खासदार असल्यामुळे मी जे काही मतदारसंघाच्या विकासासाठी कामं केलेली आहेत त्याची फलश्रुती म्हणून मला जिल्ह्यात अडीच लाख मतदार माझे वाढले आहेत आणि त्यांचं मतदान मला होईल, हा जो त्यांचा आत्मविश्वास आहे तो आता आपण चार दिवसामध्ये कुठपर्यंत आहे, कसं आहे हे तुम्हालाही पाहता येईल, मलाही पाहता येईल. पण एका वाहिनीच्या प्रतिनिधीशी बोलताना प्रतापरावांनी जो त्यांचा आत्मविश्वास व्यक्त केला त्यावर मला व्यक्त व्हायचं होतं म्हणून मी व्यक्त झालो. मी माझं मत मांडलं. तुम्हाला आवडलं लाईक करा, शेअर करा आणि अजूनही पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी म्हणून sakshidar news चॅनलला किंवा sakshidar त्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.